समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगली येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने अनोखे आंदोलन करण्यात आले असून चक्क गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर काळी गुढी उभारून कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी न मिळाल्याच्या निषेधार्थ सांगली येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने काळी गुढी उभारून निषेध करण्यात आला. यावेळी अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष महेश खराडे, भरत चौगुले, प्रकाश मिरजकर, अजित हळिगले, तानाजी चव्हाण, संजय बेले, संदीप राजोबा, सर्जेराव पवार, बाबासो संदे, आप्पासाहेब पाटील, बाबासाहेब पाचोरे, शशांक पाटील, विजयकुमार पाटील आदीसह अन्य शेतकरी उपस्थित होते.
शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि महिलांना 2100 रुपये मानधन देतो या जोरावरती विधानसभेमध्ये महायुती सरकार पाशवी बहुमत घेऊन सत्तेवरती आलं. मात्र सत्तेवर आल्यानंतर हे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं आहे, महिलांच्या मुळावर उठलेलं आहे. महिलांना 2100 रुपये देणार नाही याची घोषणा त्यांनी नुकतीच केलेली आहे. त्याचबरोबर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये अजितदादा पवार यांनीही शेतकऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी देता येणार नाही असं जाहीर केलेलं आहे. याचाच अर्थ महिलांना फसवण्याचा आणि शेतकऱ्यांना गंडवण्याचा धंदा या महायुती सरकारच्या वतीनं सुरू आहे. त्याचा निषेध म्हणून आज राज्यभरामध्ये आम्ही काळ्या गुढ्या उभा करून हा सरकारचा निषेध करतोय, सरकारचा धिक्कार करतोय, कारण शेतकऱ्यांना फसवून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे. त्यामुळंच यापुढच्या काळात जर सरकारनं कर्जमाफी केली नाही तर प्रचंड असं जनआंदोलन आम्ही उभा करू, रस्त्यावर उतरू. आज आम्ही काळ्या गुढ्या उभारलेल्या आहेत. यापुढच्या काळात हातात बंदुका घ्याव्या लागल्या तरी चालेल, पण मात्र कर्जमाफी पदरात पाडून आम्ही घेणार.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.